राम राम मंडळी. तर मित्रांनो, सायंकाळची वेळ आहे. आता सायंकाळच्या जवळ 6, 6:30 वाजले ते. तर आपण इकडं सोयाबीनला आपलं पाणी चालू केले, कारण आमच्या इकडं जवळजवळ 8-10 दिवस झालं पाऊस काही येईना झाला आहे, त्यामुळे सोयाबीनला पाणी चालू झाले केले. तर लाईट गेली आहे, म्हणून आता व्हिडिओ काढून टाकावं. तर बऱ्याच वेळ सकाळी 10 वाजता लाईट आली ते बरेच आपल्या जवळजवळ तो ते पांढरं पांढरं दिसते का, तर निम्म्याला निम्मं झालं आहे आपलं भिजवायचं. आपण मोकळं पाणी देऊन भिजवाले, कारण आपलं स्प्रिंकलर नसल्यामुळं आणि मोकळं पाणी दिलं तर भरपूर दिवस पाणी देणं काय लागत नाही, त्यामुळं आपण मोकळं पाणी सोडून दिले. तर इकडल्या साईडला आपलं जवळजवळ निम्मं राहिले, निम्मं झाले. तर जसं जमेल तसं लाईट बी चालना झाले, कारण सारखं जाय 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 करले, त्यामुळं जसं आपलं पैप टाकून आपण जागे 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 चालू केले सोयाबीनला. आता फुलवरा सध्या हाय आणि पावसाची अत्यंत गरज आहे मित्रांनो, कारण जवळजवळ 10-12 दिवस झाला कंटिन्यू पाऊस काय नाही, त्यामुळं पीक कसं दुपारच्या टायमावर सुकालते. इतकं बेकार ऊन लागाली का नाही काय सांगू नका. माझ्या पाठीमागं तुम्हाला पाणी सोडलेलं दिसत असेल. तर इथून आपलं त्या चिचपर्यंत पाणी भिजवायचं झाले. तर इकडल्या साईडला बघा, हे का असं आपण जागे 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 डायरेक्टमध्ये पैप टाकून पाणी चालू केले. तर असं तो त्या कडवून आणले पाणी. आता पैप टाकत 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 इथंवर आले, लाईट गेली आहे. तर म्हणलं आता व्हिडिओ काढून टाकावं. तर इथून आज आपलं नारळाच्या पाठी पण नारळा पण राहिले जवळजवळ, आज उद्याचा दिवसाचा हाय. तर म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकावं. तर इकडे चालू सोयाबीनला पाणी. तुमच्याकडे बी पाऊस आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बघा. तर इकडल्या साईडला पाणी आपण असं जागे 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 आता पैप टाकून द्यायला चालू केले, कारण लाईट काय नाही, आपलं लाईट गेली आहे, आपण पाऊस काही न झाला आहे, त्यामुळं असं पैप टाकून चालू केले. आता 100% फुलवर येत आहे मित्रांनो, पण आता सध्या पावसाची गरज आहे. फुलं बी भरपूर लागली ती. सोयाबीनची वाढ जशी म्हणावं तशीच नाही, कारण पाऊस आमच्याकडे जेमतेम जेमतेम आहे, त्यामुळे एवढा काय आहे का भरपूर फुलं लागली ती, पण आता पावसाची सध्या गरज आहे. तो का जागी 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 असं कळ्या बी सुटाल त्या, काय फुलवर अवस्थेत आहे, काय कळ्या सुटाल त्या, कारण आता पावसाची गरज आहे, पण पाऊस काय याच नाव घेणार. बघू असू द्या. म्हणलं आता आपल्याकडे पाण्याची सुविधा आहे, कारण आपल्या विहिरीत बी पाणी बसून भरपूर आहे, त्यामुळं जागे जागे चालू केली. तर आता थोडंसं हाय म्हणून आपण देतो बरं का. तसं तर बोर 3-3.5 एकर आहे आपलं, एक आत्ता एकरभर होत आले, अजून एक 2.5 एकर आहे, त्याला भिजवणं कठीण आहे, कारण भरपूर मस्त लांबणी पण आहे, त्यामुळं बघू काय काय होतं नशिबान. जर पाऊस आला तर बरं झालं. वातावरण तर काय काय पावसाचं नाही आहे का पूर्ण, आणि ऊन तर इतकं बेकार लागते का नाही काय सांगू नका. उन्हाळ्यातल्या आणि ऊन लागाले, पण पाऊस काय याचं नाव घेणं. तर असं त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर इकडे सोडून चालू केलं आपण पाणी, तर लाईट गेली आहे.
आपलं 6 वाजून गेले ते, आता उद्या 10ची लाईट आहे. तर असू द्या, एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावा म्हणलं. तर सांगा तुमच्याकडे ही पाऊस हे आहे का नाही. मस्त सोयाबीन आलं ते मागटून का होईना थोडंसं, पण पावसा अभावी वाळालं ते सुकाल ते मित्रांनो. तर असू द्या, बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सांगा तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही.